आजपासून GST दोन पॉईंट शून्य लागू झाला. चला जाणून घेऊयात याचा नेमका अर्थ काय आणि एक सामान्य दुकानदार म्हणून तुम्हाला काय बदल करायचा आहे. GST दोन पॉईंट शून्य म्हणजे काय? छप्पन्नाव्या GST काउन्सिलच्या बैठकीत दोन हजार पंचवीसमध्ये GST two point शून्य मंजूर करण्यात आले. नवीन कर रचना बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून लागू झाली आणि पाच टक्के महत्त्वाच्या वस्तूंसाठी आणि अठरा टक्के बहुतांश वस्तू सेवेवर दोनच कर स्लॅब ठेवले. फक्त लक्झरी व अव्यसनी वस्तूंवर चाळीस टक्के डिमेरिट दर आहे. यामुळे पूर्वीचे बारा टक्के आणि अठ्ठावीस टक्के स्लॅब रद्द झाले. आरोग्य व जीवन विमा पॉलिसींवर पूर्ण कर सवलत आणि यू एच टी दूध, पनीर, पोळी किंवा भारतीय ब्रेड यासारख्या दैनंदिन आवश्यक वस्तूंवर शून्य GST लागू करण्यात आली. दर बदल. किरकोळ दुकानदारांसाठी लक्षात ठेवण्यासारखे मुद्दे. स्वस्त होणाऱ्या वस्तू: केस तेल, साबण, टूथपेस्ट, शॅम्पू, ब्रश, सायकली, भांडी, किचनवेअर यादींचा दर बारा अठरा टक्केवरून पाच टक्के झाला. लहान कार, तीनशे पन्नास सीसी खालील दुचाकी, तीन चाकी, बस, ट्रक व सर्व ऑटो पार्ट्सवर अठ्ठावीस टक्केऐवजी अठरा टक्के कर आकारला जाईल. वातानुकूलित टीव्ही, डिशवॉशर आदींवरही अठरा टक्के दर लागू केला आहे. फुटवेअर व वस्त्र, ब्रँडेड कपडे व पादत्राणे रुपये दोन हजार पाचशे प्रति वस्तूपर्यंत पाच टक्के GST स्लॅबमध्ये येतील, तर पूर्वी रुपये एक हजारपर्यंत पाच टक्के होता. शेती उपकरणे व ग्रामीण वस्तू, ट्रॅक्टर, हार्वेस्टर यांचे दर बारा टक्केवरून पाच टक्के झाले. फर्टिलायझर इनपुट्स म्हणजे सल्फ्युरिक ॲसिड, अमोनिया इत्यादी अठरा टक्केवरून पाच टक्के झाले. आरोग्य व जीवन विमा पॉलिसींवर तेहतीस जीव वाचवणाऱ्या औषधांवर बारा टक्केऐवजी शून्य दर आणि अन्य अनेक औषधांवर बारा टक्केवरून पाच टक्के. वैयक्तिक आरोग्य व जीवन विमा पॉलिसीवर पूर्ण कर सवलत. शिक्षण व सेवा, जिम, सलोन, योगा सेंटर यांसारख्या आरोग्य व सौंदर्य सेवांवर अठरा टक्केऐवजी पाच टक्के दर. किरकोळ दुकानदारांनी कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात? एक, रेट आणि वर्गीकरण. योग्य कर दर आणि एच एस एन कोड वापरा. कमी दर असलेल्या वस्तूंना चुकीच्या प्रकारे लक्झरी वस्तूंमध्ये वर्ग न करता योग्य एच एस एन कोड, उदाहरणार्थ साबणांसाठी चौतीस आणि कॉस्मेटिक्ससाठी तेहतीस वापरा. इनपुट टॅक्स क्रेडिटची जुळवणी: बावीस सप्टेंबर पूर्वीच्या साठ्यानुसार अठरा टक्के दराने बिलिंग केल्यास I T C असमानता टाळण्यासाठी व्यवस्थापन करा. इलेक्ट्रॉनिक इन्व्हॉइसिंग: वार्षिक उलाढाल पाच कोटीपेक्षा जास्त असल्यास ई इन्व्हॉइसिंग अनिवार्य आहे. मिश्रित व मुक्त वस्तू वेगळे करा आणि आरोग्य व जीवन विमा शून्य रेट आणि करपात्र सेवांचं विवरण वेगळं ठेवून GST आर वनमध्ये दाखल करा. किंमत आणि लेबल व्यवस्थापन: दर बदलनंतर तयार केलेला साठ्यावर मूळ एम आर पी जशास तसा ठेवून वेगळा सुधारित एम आर पी स्टिकर किंवा स्टॅम्प लावा. सुधारित एम आर पीने फक्त कर बदल इतकाच फरक असावा.
जाहिरात व सूचना. बदललेली एम आर पी माहिती दोन वर्तमानपत्रात जाहिरात करून वितरकांना आणि केंद्र व राज्य मेट्रोलॉजी अधिकाऱ्यांना कळवा. साठा वापरण्याची मुदत. सुधारित एम आर पीसह जुन्या पॅकेजिंगचा साठा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत वापरता येतो. अप्रत्यक्ष लाभ ग्राहकांपर्यंत पोहोचवा. दिल्ली हायकोर्टाने Reckitt Benckiser India Limited versus Union of India मध्ये ठरवले आहे की कर कटातीचे पूर्ण लाभ ग्राहकांना देणे बंधनकारक आहे. तसे न केल्यास ग्राहक संरक्षण किंवा स्पर्धा कायद्यानुसार कारवाई होऊ शकते. चार. सॉफ्टवेअर व लेखा प्रक्रियेतील बदल. पीओएस किंवा ई आर पी अपडेट करा. बिलिंग सॉफ्टवेअर आणि बारकोड किंवा पॉइंट ऑफ सेल प्रणाली बावीस सप्टेंबरपूर्वी अद्ययावत करून ओव्हरचार्जिंग टाळा. ई आर पी अपडेट करण्याची अंतिम मुदत. त्रुटीमुळे दोन हजार अठरामधील पेनल्टी पाचशे कोटीपर्यंत गेली होती. त्यामुळे एकवीस सप्टेंबरपर्यंत ई आर पी अपग्रेड करण्याचा सल्ला देण्यात आलाय. नसल्यास बावीस तारखेला सकाळी अपडेट करून मगच बिलिंग करा. G S T R three B भरा. संक्रमित I T C क्रेडिटसाठी G S T R three B वेळेत भरा. नियत तारखा बहुतांश वीस ऑक्टोबर पाळा. वर्गीकरण व अहवाल. करमुक्त आणि करपात्र पुरवठा वेगळा ठेवून लेखांकन करा आणि मालाच्या प्रकारानुसार वेगवेगळे रेट लागू करा. ग्राहकांशी संवाद व व्यवहार. कर दर लाभ प्रसारित करा. कर दर कमी झालेल्या वस्तूंमध्ये आपला नफा वाढवण्यापेक्षा दर लाभ थेट ग्राहकांना द्या, अन्यथा ग्राहक संरक्षण कायद्याखाली कारवाई होऊ शकते. एम आर पी न बदलता अतिरिक्त प्रमाण किंवा सवलत देणे. जीएसटी कपातीचा लाभ ग्राहकांना देण्यासाठी अतिरिक्त प्रमाण मोफत देणे किंवा सवलत जाहीर करणे नियमानुसार अनुमत आहे, परंतु भ्रामक जाहिरात टाळा. ऑनलाईन विक्री प्लॅटफॉर्मवर जबाबदारी. ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवर नवा एम आर पी न दाखवल्यास त्या प्लॅटफॉर्मवरही दायित्व येऊ शकते, म्हणून उत्पादन यादी वेळेवर अपडेट करा. प्रभाव आणि पुढील वाटचाल. जीएसटी दोन पॉईंट शून्य रचनात्मकदृष्ट्या सोपी आहे. दोन स्लॅबची व्यवस्था कराव्यवहार वर्गीकरण विवाद आणि उलट रचना कमी करते. परिणामी एम एस एम ई व किरकोळ दुकानदारांना कमी दराचा फायदा मिळू शकतो. परंतु सॉफ्टवेअर अपडेशन, दर व लेबल व्यवस्थापन, नियामक सूचनांची अंमलबजावणी आणि ग्राहकांना लाभ दिल्याची खात्री करणे ही महत्त्वाची जबाबदारी आहे. लक्षात घ्या, सादर माहिती ही आपल्याला बदलांबाबत ढोबळ गोष्टींबाबत पुरवली आहे. आपली आपल्या क्षेत्रात झालेले बदल एकदा आदेशाचे पडताळणी करूनच मग मागा करावे. सोबतच आपल्या टॅक्स कन्सल्टंटची मदत घ्या. धन्यवाद. UDYOGMANTRA MARATHI. Source internet.